तुम्हाला माहीत आहे अजितदादा पण कधी कधी असं शांतमध्ये जातात, ते त्यांच्या फार्म हाऊसमध्ये जातात आणि
राज्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड सापडल्यापासून त्याचे निकटवर्तीय म्हणून ओळख असणाऱ्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये. मात्र या राजीनाम्याच्या मागणीला ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सिरियस घेत आहेत ना अजित पवार. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस दोघेही एकमेकांकडे बोट दाखवत टोलवाटोलवी करतायत. हे दोघे मिळून धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा सवाल उपस्थित केला जात असतानाच अजित पवार यांनी आता तर अजबच विधान केलंय. ते म्हणाले की धनंजय मुंडे यांना वाटत असेल तर ते देतील, नसेल वाटत तर नाही देणार. अजित पवार यांच्या या विधानामुळे त्यांच्यावर टीका होतीये. दरम्यान आता धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी करुणा मुंडे यांनी एक गौप्यस्फोट केलाय. त्या म्हणाल्यात की हा अजितदादा गट नसून हा धनंजय मुंडे गट आहे. ही सगळी खेळी धनंजय मुंडे यांची आहे. कधी कधी अजित पवार काही कारणानं फार्महाऊसवर जातात, त्यावेळी त्यांना तिथून परत आणण्याचं काम हे धनंजय मुंडे करत असतात, असा दावा करुणा मुंडे यांनी केलाय.
जे अजित पवार गट आहे ते अजित पवार गट नसून धनंजय मुंडे गट आहे. हे सगळे जे खेळी चालू आहे ना, हे सगळे धनंजय मुंडेची आहे. तुम्हाला माहीत आहे अजितदादा पण कधी कधी असं शांतमध्ये जातात, ते त्यांच्या फार्म हाऊसमध्ये जातात आणि गप बसतात. त्यांना आणण्याचं काम पण धनंजय मुंडे करतात. ते धनंजय मुंडे गट आहे. अजितदादा पण त्यांची ऐकतात. त्या जे धनंजय मुंडे सांगताय त्या गटामध्ये तेच होतात. ते धनंजय मुंडे गट आहे.
आता यावर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून स्पष्टीकरण येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.